नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये महिलांना अनेक योजना आहेत, त्यापैकी काही प्रमुख योजना आपण आजच्या स्पेशल महिलांसाठी बघणार आहोत. पहिली जी योजना आहे ती म्हणजे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जाते. दुसरी योजना म्हणजेच की महिला उद्योगिनी योजना. या योजनेत ग्रामीण भागातील महिलांना स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी तीन लाख रुपयापर्यंत कर्ज आणि तीस टक्के अनुदान मिळते. पुढची योजना म्हणजेच की महिला समृद्धी योजना. ही योजना चर्मकार समाजातील महिलांना आहे, ज्यांना पंचवीस ते पन्नास हजार रुपयापर्यंतचे कर्ज चार टक्के व्याजाने उपलब्ध होते. पुढची योजना म्हणजेच की सुकन्या समृद्धी बचत योजना. ही योजना मुलींच्या शिक्षणासाठी आणि जिथे गुंतवणुकीवर कर सवलत मिळते तिथे आपण यूज करू शकतो. पुढची जी योजना ती म्हणजेच की अण्णाभाऊ साठे महिला विकास योजना. या योजनेत महिलांना कौशल्य विकास आणि रोजगार निर्मितीसाठी मदत दिली जाते. पुढची योजना म्हणजेच की बेची बेटी बडा बचाओ बेटी पढाओ. या योजनेत मुलींच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले जाते. त्याच्या पुढची योजना जी आहे ती म्हणजेच की मनोधैर्य योजना. ही योजना महिला अत्याचार आणि हिंसा यांच्यावर समस्यांवर मात करण्यासाठी आहे. योजना पुढच्या हे योजना निवडण्याचे फायदे: आर्थिक सहाय्य. अनेक योजना महिलांच्या आर्थिक मदत देताना ज्यामुळे स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात. उद्योग आणि रोजगार. महिला उद्योगिनी योजनासारख्या योजना महिलांना उद्योग सुरू करण्यासाठी मदत करतात, ज्यामुळे त्यांना रोजगार मिळतो. शिक्षण आणि कौशल्य विकास म्हणजेच की बेटी बचाओ बेटी पढाओ व कौशल्य विकास महिलांना शिक् सुशिक्षित कुशल बनवण्यासाठी मदत करतात. मनोधैर्य योजनेसारख्या योजना महिलांना सामाजिक सुरक्षा प्रदान करतात. योजनासाठी अर्ज कसा करावा? प्रत्येक योजनेसाठी अर्ज कसा करावा? प्रक्रिया वेळी काय असते? योजनासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुविधा उपलब्ध आहे. तर योजनांसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मिळवण्यासाठी संबंधित विभागाची अधिकृत वेबसाईट भेट द्या. जवळच्या शासकीय कार्यालयात संपर्क लावा. तुम्हाला जर याबद्दल काही सेपरेट माहिती हवी असेल, संपूर्ण ज्या या योजनांपैकी कुठल्या योजनेची माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मी सेपरेट व्हिडिओ यासाठी बनवेल. धन्यवाद.